संपूर्ण राज्यभरात उष्णतेची लाट असताना नागपूरसह विदर्भात अवकाळी पावसाची शक्यता आहे. प्रादेशिक हवामान खात्यानं विदर्भाला दोन दिवसांसाठी उष्णतेचा ऑरेंज अलर्ट दिलाय. मात्र सायंकाळी अवकाळी पावसाची शक्यता आहे. दुसरीकडे आज सकाळी Kolhapur आत ढगाळ हवामानासह कमी अधिक प्रमाणात पाऊस झाला. पहाटे इचलकरंजीत पावसानं चांगली हजेरी लावली, पण Kolhapur आत त्या मानानं तुरळक पाऊस झाला. पुढील दोन दिवस पश्चिम महाराष्ट्रात चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यांसह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज आहे. उष्णतेचे सर्व रेकॉर्ड मोडीत काढत यावर्षीचा एप्रिल महिना तापलाय. विदर्भात अनेक जिल्ह्यात पंचेचाळीस अंशावर तापमान गेलंय. पुढील दोन दिवस विदर्भाला उष्णतेचा ऑरेंज अलर्ट दिला असून नागपूर, अमरावती, वर्धा, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये तापमान सेहेचाळीस अंशांवर जाईल असा अंदाज आहे. दुसरीकडे आजपासून पुढील दोन दिवस विदर्भात हलक्या पावसाचा अंदाज आहे, पण त्यामुळं उकाडा कमी होईल याची शाश्वती नाही. तर Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्रात वेगवान वाऱ्यांसह वळीव पाऊस हजेरी लावेल अशी अटकळ हवामान खात्यानं व्यक्त केली आहे. आज सकाळी Kolhapur जिल्ह्यात ढगाळ वातावरण होतं. पहाटे सहा वाजल्यापासून इचलकरंजीत चांगला पाऊस झाला, तर panhala, शाहूवाडी, आजरा, चंदगड या भागात आज सकाळी मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. Kolhapur शहरात मात्र त्या मानानं आज हलक्या सरी कोसळल्या. सकाळी दहा वाजेपर्यंत सूर्यदर्शन झालेलं नव्हतं. दिवसभर ढग आणि सूर्याची लपाछपी सुरू होती. सायंकाळी Kolhapur जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस होईल असा अंदाज हवामान खात्यानं दिला होता, पण सायंकाळी फारसा पाऊस झाला नाही. सात मे पर्यंत राज्यात उष्णतेची लाट कायम राहील असा अंदाज असून यावर्षीचा उन्हाळा अनेक नवे विक्रम करणारा ठरत आहे.